नमस्कार मंडळी, झालेल्या प्रकाराबद्दल काँग्रेसचे नेते rahulgandhi यांना काय वाटलं असेल? सांगतो नेमका प्रकार काय झाला. आपल्याला माहितीच आहे की ज्योतिर्मय पीठाचे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंदजी हे मातोश्रीवर गेले होते आणि मातोश्रीवर त्यांची विधिवत पूजा झाली, त्यांचं पूजन झालं आणि या पूजनाबद्दल rahulgandhi यांना नेमकं काय वाटलं असेल असा प्रश्न मला कालपासून सतावतोय. कारण rahulgandhi यांनी समस्त हिंदूंना हिंसक म्हणवलं होतं आणि शंकराचार्य म्हटलं तर हिंदूंचे धर्मगुरू, त्या नात्याने शंकराचार्य मातोश्रीवर जातात आणि तिथे ज्यांना हिंसक ठरवलं त्यांचीच पूजा केली जाते आणि त्याबद्दल rahulgandhi हे व्यथित झाले असतील का? त्यांना खूप असा दुःख झालं असेल का? कारण सध्या rahulgandhi यांचे घनिष्ठ मित्र जर कोण असेल तर ते udhavthakarey आणि udhavthakarey यांनी rahulgandhi यांच्याशी मैत्री व्हावी म्हणून काय काय सोडलंय हे आपण सगळेजण जाणतो. त्यात सगळ्यात मोठी गोष्ट जर udhavthakarey यांनी कुठली सोडली असेल तर ते म्हणजे हिंदुत्व. आता udhavthakarey सभेत माझ्या हिंदू भगिनींनो बहिणींनो वगैरे बोलत नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर हिंदुत्वाचा जो जो मुद्दा येतो त्या मुद्द्यावर udhavthakarey प्रतिक्रियाच देत नाही. आता हेच बघा ना, त्या दिवशी rahulgandhi लोकसभेत समस्त हिंदूंना म्हणजे जे स्वतःला हिंदू म्हणवतात त्या सगळ्यांना हिंसक म्हणाले. त्याबद्दल पत्रकारांनी udhavthakarey यांना विचारलं असता udhavthakarey म्हणाले की rahulgandhi चुकीचं काय बोलले? म्हणजे rahulgandhi यांच्या मताशी udhavthakarey हे सहमत होते आणि अशा प्रकारे सहमत असताना udhavthakarey हे शंकराचार्यांना घरी बोलवतात आणि त्यांची विधिवत पूजा करतात. हा rahulgandhi यांचा अवमान किंवा त्यांच्या पाठीत खंजीर खुपसणं नाहीये का? कारण rahulgandhi यांच्या दृष्टीने हिंदूंना कोणतंही स्थान नाहीये या देशात आणि जर हिंदूंना कोणतंही स्थान नसेल तर त्यांचे मित्र किंवा त्यांचा मित्र पक्ष अर्थात उबाठा सेना आणि त्याचे प्रमुख udhavthakarey हे हिंदूंच्या धर्मगुरूंना घरी कसं आणतात?
पुन्हा मित्रांनो, हेच उद्धव ठाकरे सांगतात की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं नाहीये आणि मग धर्मगुरूंची विधिवत पूजा करतात, त्या धर्मगुरूंना शेंडी देखील आहे आणि त्यांनी जानवंही घातलेलं आहे. असं असताना मित्रांनो, नेमकं उद्धव ठाकरे यांना त्यातून काय सांगायचं होतं? तर मला सगळ्यात पहिला प्रश्न जो पडला तो असा आहे की उद्धव ठाकरे यांना पुन्हा दाखवून द्यायचं होतं की आम्ही हिंदू आहोत आणि आमचं देखील हिंदुत्व आहे. आणि हे का झालं? तर हे यासाठी झालं मित्रांनो की लोकसभा निवडणुकीमध्ये जो निकाल लागला, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 9 जागा मिळाल्या, 22-23 जागा त्यांनी लढल्या होत्या तरी 9 जागा मिळाल्या आणि या 9च्या 9 जागा या त्यांनी मुस्लिम एकगट्टा मतांवर जिंकलेल्या. जो हिंदू बाळासाहेबांनी जवळ केला होता तो हिंदू उद्धव ठाकरे यांच्याकडून लांब गेला. कुठलाही मतदारसंघ बघा मित्रांनो, जिथे हिंदू बहुल भाग आहे तिथे आयदर शिवसेनेला किंवा भाजपला मतं मिळालेली आहेत, पण मुस्लिम एक गट्टा मतं ही उद्धव ठाकरेंना मिळाली आणि म्हणून उद्धव ठाकरे यांचे 9 उमेदवार या लोकसभा निवडणुकीत जिंकून आले. हिंदू मतदार निघून गेला, आपल्यापासून लांब झाला, हे उद्धव ठाकरे देखील जाणतायत. आणि आता विधानसभा निवडणूक आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये सगळेच मतदारसंघ काही मुस्लिम बहुल नाही आहेत, अनेक मतदारसंघ हे हिंदू बहुल मतदारसंघ आहेत आणि तिथून शिंदे यांच्या शिवसेनेला चांगलं मतदान झालेलं आहे, भाजपला चांगलं मतदान झालेलं आहे. थोडक्यात काय, तर शिवसेनेचा हिंदू मतदार आहे तो उबाठा सेनेकडून निघून गेलाय, तो उबाठा सेनेबरोबर नाहीये. आता विधानसभे सभा निवडणुकीला हिंदू मतांची बेगमी तर करावी लागणार, त्याची ती सुरुवात होती का? शंकराचार्यांना घरी बोलवणं ही त्याची सुरुवात होती का? आणि पुन्हा असे शंकराचार्य बोलवले गेले की जे हिंदुत्वाच्याच विरोधात आहेत. त्यांनी राम मंदिराला विरोध केला होता, त्यांनी हिंदूंसाठी विरोध केलेला आहे. मित्रांनो, हे जे शंकराचार्य आहेत ते सोमनाथ मंदिरातलं सोनं चोरीला गेलं म्हणतायत, ते सोनं भौतिक सोनं आहे, भौतिक आहे, पण मुळात ज्या ठिकाणी आद्य शंकराचार्यांचा जन्म झाला होता त्या केरळमध्ये हिंदूंची संख्या घटते आहे, त्यांचं धर्मांतरण होत आहे.
देशभरात धर्मांतरण चालू आहे, याबद्दल हे शंकराचार्य काहीच बोलत नाहीत. मंडळी, या शंकराचार्यांना माहिती आहे का की जर हिंदू राहिला तर त्यांचं शंकराचार्य हे पद राहील, जर हिंदूच नामशेष झाला तर त्यांचं शंकराचार्य हे पद राहील का? नाही माहिती. आणि मग असे शंकराचार्य हे मुस्लिम राजकारणाला सपोर्ट करतात का? इथपासून सगळ्या शंका आहे. काही जण म्हणतात की ते शंकराचार्यच नाहीये. असो, मला त्या वादात पडायचं नाही. पण प्रश्न असा आहे की बोलवलं गेलं कोणाला, तर असे शंकराचार्य की जे हिंदुत्ववादी पक्षांच्या विरोधात आहेत आणि त्यांनी बरोबर udhavthakarey यांची प्रशंसा करून टाकली. म्हणजे हा एकंदरीत फुलप्रूफ प्लान होता का? असो, पण हा फुलप्रूफ प्लान राबवताना rahulgandhi काय म्हणतील? राहुल गांधींच्या शब्दाच्या विरोधात udhavthakarey गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया नेमकी याच्यावर काय असेल हे बघणं खूप आवश्यक ठरणार आहे. बघू, एक दोन दिवसात कदाचित त्यांचीही प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळेल, कारण ज्यांना हिंसक म्हटलं त्यांचेच धर्मगुरू udhavthakarey यांच्या मातोश्रीवर जाऊन आले. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. नमस्कार.